रामकृष्ण हरिमाऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? तर आज आपण सगळ्यांची जेवणाची चव वाढवणार अशी एक मिरची बनवतोय. तर इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, ती आपल्याला उभी अशी कट करून घ्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिरची तर कट करायचीच आहे, पण आपण सगळ्यात आधी आपल्याला मिरचीला जे घालायचं आहे ते आपण छान असं भाजून घेऊया. इथे एक चमचा मी तीळ घेतलेली आहे, हवरी. इथे आपण एक चमचा हवरी घेतलेली आहे, म्हणजे तीळ घेतलेले आहे. छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर इथे एक चमचा आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याच्या आधी गॅस चालू करायचा, थोडासा नॉर्मल असा एकदम, म्हणजे फुल गॅस करायचा नाही आहे, कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इथे एक चमचा मी बेसन पीठ घेतले, ते पण आपल्याला मिक्स करूनच भाजायचे आहे. कमी गॅसवर छान असं भाजून घ्यायचं, म्हणजे हवरी पण जास्त आपल्याला जळणार नाही आणि बेसन पीठ सुद्धा जास्त जळणार नाही, म्हणून आपल्याला दोन्ही पण एकत्र छान असं भाजून घ्यायचे. थोडंसं मीठ घालून घ्यायचे. जेवढं तुम्हाला मिरची जर जास्त तिखट असेल तर थोडंसं मीठ जास्त करायचं, मिरची कमी तिखट असेल तर थोडंसं कमी मीठ घातलं तरी काही हरकत नाही. छान असं मस्तपैकी मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. आपल्याला सांदुरा भाजतो मिरचीचा, तोपर्यंत आपण मिरची कट करून घ्यायची आहे. उभी कट करायची आपल्याला मिरची, पूर्णपणे दोन भाग करायचे नाही. मिरचीचे फक्त असून मधली बाजू आपल्याला काढून घ्यायची, म्हणजे असं छान असं फोडून घ्यायची मिरची. छान असा खमंग वास यायला लागला, त्याच्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा. आता छान असं मस्तपैकी वास यायला लागलेलं आहे. अजिबात खाली टाकून द्यायचं नाही, करपून द्यायचं नाही पीठ, एकदम मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं. गॅस बंद करूया. छान असं आपल्याला मिश्रण इथं भाजून झालेलं आहे. एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे, थंड करून घेऊया. इथं मिश्रण छान असं थंड झालेलं आहे. मिक्सरला फिरून घ्यायचं आपल्याला थोडंसं. व्हिडिओ कुठून बघता कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. छान असं आपण फिरून घेतलेलं आहे, एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचं आपल्याला. आता इथं आपण सांदुरा घेतला, मिरची घेतली आणि मिरची अशी फोडून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला छोटासा चमच्यानी इथं हा सांदुरा, तुम्ही काय म्हणाल ते त्याला, पीठ वगैरे मिश्रण त्याच्यात भरून घ्यायचं आहे छान असं. इथे मिरचीमध्ये असं दाबू दाबू मसाला भरून घ्यायचा आपल्याला, सांदुरा छान भरून घ्यायचा, दाबून दाबून भरायचं छान असं.
सगळ्या मिरच्यांना असंच सांदुरा भरून घ्यायचा. छान असा आपल्याला सांदुरा भरून झालेला आहे मिरच्यांना. आता हा सांदुरा उरला तुम्हाला पुढच्या वेळेस मिरची करायच्या वेळेस कामाईन किंवा एखाद्या भाजीला टाकून द्यायचा आहे. आता मिरची छान असे आपल्याला तळून घ्यायची. इथे आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. मिरची त्याच्यावरती एक एक घालून घ्यायची. अशा प्रकारे मिरची ठेवून द्यायची. पिठाची बाजू नंतरून खाली करून घेऊ. आधी एक बाजू भाजली पाहिजे छान अशी, म्हणून आपण अशी ठेवून घ्यायची मिरची. इथे आपण सगळ्या मिरच्या ठेवून घेतलेल्या आहेत. मिरचीचा छान असा वास यायला लागला आणि एक बाजू छान अशी भाजलेली आहे आता. तर लगेच आपल्याला मिरचीवर तेल घालून घ्यायचं आहे. आता उलटी पालटी करून घेऊया मिरची आपण. दुसरी बाजू भाजून घ्यायची. गॅस कमी ठेवायचा, फुल नाही करायचा. आता इथं दुसरी बाजूसुद्धा आपण उलटी करून घेतलेली, छान अशी मस्तपैकी भाजून घ्यायची. आणि जेवणाची चव वाढवणारी एवढी छान अशी मस्तपैकी ही मिरची तयार होते. तुम्ही जर एकदा खाल्ली तर कायम कायम करणार. नक्की करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आणि डाळ भातासोबत, कढी भातासोबत किंवा तुम्ही दुसरी कोणतीही फिक्की भाजी बनवली त्याच्यासोबत जर ही मिरची बनवली खायला तर एकच नंबर. तुम्ही डाळ भात सोडून फक्त मिरचीच खाणार चपातीबरोबर. एवढी छान अशी मस्तपैकी इथं आपल्याला मिरची होती. तर इथं आपल्याला मिरची छान अशी झालेली आहे. गॅस बंद करूया. तर बघा दोन्ही बाजूसुद्धा किती छान अशी मस्तपैकी मिरचीची झालेली आहे. मिरचीची रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा इथं जेवणाचं ताट तयार आहे. याच्यासोबत आपण मिरची घेणार आहोत खायला. तर खूप छान अशी मस्तपैकी इथं मिरची लागते. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.